चला, आपण एक खेळ खेळणार आहोत. प्राणी आणि पक्षी कोणाला ओळखता येते तर बघूया. ओके, अं, जेव्हा मी एखाद्या पक्ष्याचं नाव घेणार तेव्हा तुम्हाला गोलाच्या आतमध्ये उडी मारायची आहे. आपण जो सर्कल काढलेला आहे ना, त्याच्या आतमध्ये उडी मारायची आहे. आणि जेव्हा मी एखाद्या प्राण्याचं नाव घेईन तेव्हा तुम्हाला काय मारायचं आहे? बाहेर उडी मारायची आहे. गोलाच्या बाहेर उडी मारायची आहे. गोलाच्या बाहेर असतानाच जर परत मी एकदा पा-, प्राण्यांचं नाव घेईल तर आतमध्ये उडी मारायची नाही, बाहेरच थांबायचं. आतमध्ये उडी केव्हा मारायची? जेव्हा मी पक्ष्याचं नाव घेईन तेव्हा. आणि प्राण्याचं नाव घेईन तेव्हा तुम्हाला बाहेरच राहायचं आहे किंवा बाहेरच उडी मारायची आहे. So are you ready? Yes. मोर, गाय, चिमणी, कावळा. हा, दोघे आउट, दोघे आउट. कावळा म्हटलं आउट. हा, परत एकदा. वाघ, सिंह, शहामृग, कावळा,
कावळा,
हत्ती,
ती
सिंह,
य य
कबूतर,
कबूतर,
कोंबडी.
कोंबडी,
आउट. हा, तू हल्ला ना, तू आउट. गाय, हरिण, आउट. आयन आउट, तू पण आउट. हा, नाही ती. आता तू तिकडे सरक, त्याच्याकडे सरक. हा, आता चिमणी, कावळा, हत्ती, वाघ, सिंह, बकरी,
बकरी, बकरी,
पोपट,
पोपट, पोपट,
कोंबडी,
कोंबडी,
कावळा,
कावळा,
लायन. संजीवनी आउट. <laughs>